फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
आज सोळा जून महाराष्ट्रातील सर्व शाळा आज सुरू झाल्या आहेत. आज पहिल्या दिवशी सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे फलटण नगरपालिकेच्या शाळांमध्ये सुद्धा नवीन प्रवेश घेतलेल्या व मागील वर्गातून पुढील वर्गात प्रवेश करत असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. फलटण नगरपालिका शाळा क्रमांक आठ श्रीमंत लक्ष्मीदेवी नाईक निंबाळकर या शाळेमध्ये मुख्याधिकारी निखिल मोरे व उपमुख्याधिकारी तेजस पाटील, शिक्षण मंडळ लिपिक श्री नितीन खाडे यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन तर शिक्षकांनी औक्षण करून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी शाळेचे शिक्षक, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सौ इंदुताई पाहुणे तसेच मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे स्वागत व वर्गात भेटी दिल्यानंतर फलटण नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक निखिल मोरे काय म्हणाले पाहूया. साहेब, काय सांगाल, आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि शाळेमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आलेले आहे.
आज सोळा जून, अ, नवीन शालेय वर्षातील आज पहिला दिवस. या दिवशी पहिलीमध्ये अ, शालेय जीवनामध्ये अ, नव्यानेच पदार्पण करणारे सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत, त्याचप्रमाणे मागील इयत्तेतून पुढच्या इयत्तेत अ, गेलेले नवीन शालेय वर्षामध्ये स्वागत हे आमच्या सर्व नगरपालिकेच्या सर्व शिक्षकांनी, अ, सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी सगळं चांगल्या पद्धतीनं असं अ, शाळा नंबर आठ आणि शहरातील इतर सर्व शाळांमध्ये अ, आपण हे केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की साधारणतः एकशे पंचेचाळीस पट हा शाळा नंबर सातचा आहे, आमच्या शाळा नंबर आठचा आहे. तर आमच्या शाळेचं अ, वैशिष्ट्य असं की शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांचे अ, मुलंसुद्धा याच शाळेमध्ये अ, शिक्षण घेत आहेत आणि अ, पहिलीपासून सेमी इंग्लिशचे वर्ग अ, या शाळेमध्ये चालवले जात आहेत. विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं असेल, शालेय गणवेश असेल, दप्तर असतील, या सर्व सोयीसुविधा अ, या शासन स्तरावरून असतील. अ, जे काही नगरपालिकेचे माजी विद्यार्थी आहेत, नगरपालिकेच्या शाळांचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला दप्तरांसाठी असेल, शाळेतील एल सी डी स्क्रीनसाठी असेल, खूप मोठ्या प्रमाणात मदत या ठिकाणी मिळते. आणि जास्तीत जास्त चांगलं शिक्षण या सर्व गरीब घरातील विद्यार्थ्यांना असेल, आमच्या शहरातील विद्यार्थ्यांना असेल, देण्याचा प्रयत्न नगरपालिका आणि नगरपालिकेच्या या शाळा सर्व करत आहेत.
जिथे शांताई तिथे स्वस्ताई. Shantai textiles wholesale sari depot, लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्सटाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्सटाईल्सला. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.